तर नमस्कार मंडळी, चला आणखीन एक छान अशी नवीन दिवसाची नवीन सुरुवात करू. तर आजच्या दिवसाची सुरुवात छान अशी निसर्गरम्य वातावरणामधून करणार आहोत आपण. सकाळी सकाळी मस्त जनावरं वगैरे शेतात गेलेले, घरी यायलेत, सकाळी चरायला गेलेले. त्याच्यानंतर मेंढ्या वगैरे शेताचा अनुभव घेत घेत आम्ही आनंद घेत खूप मस्त निघालो आमच्या कागणेवाडीला. आणि कागणेवाडीची एंट्री बघू शकता तुम्ही, वरी वरच्या देवीचं मंदिर आहे आणि इकडं आमची कागणेवाडी आहे. तर सावरगावहून एकदम अशी दीड किलोमीटरच्या अंतरावर आमचं गाव बसलेलं आहे. तर इतकं सुंदर बसलंय नुसतं निसर्गाच्या सानिध्यामध्ये, खूपच छान आणि खूपच नंदनवन आहे. तर गावाकडे जायचं म्हणलं का इतकं भारी वाटतंय की एकच नंबर, कारण तेवढा निसर्गच छान बनलेला आहे. आणि गावात जाण्याच्या अगोदर आमची ही तळ्याची एंट्री तुम्ही नक्कीच आमच्या व्हिडिओमधून बघून घेत जा, कारण तळच एवढं खास आहे की तिथून व्हिडिओ न घेता पुढे जाण्याची इच्छाच होत नाही. तर सध्या पाऊस जास्त नसल्यामुळे तेवढं काही तळं भरलं नाही, नाहीतर पूर्ण रोडपर्यंत तळं भरतंय. आणि ह्याचा व्हिडिओ मला तुम्हाला नक्कीच दाखवायचा आहे की आमचं तळं नेमकं रस्त्यापर्यंत येतंय, एवढं छान भरलेलं दाखवायचं आहे. पण आता सध्या पाऊस काळ नसल्यामुळं ते थोडंसं मागं पुढं मागं पुढं सुरूच आहे, पाणी कमी आहे तळ्यामध्ये. आणि त्याच्यानंतर छान असे आमच्या शेतापासून आता आम्ही करलो ती एंट्री. आणि मस्त असं गावात गेल्याच्या नंतर छान असं आपण घेऊ बजरंगबलीचं दर्शन. तर लॉक वगैरे लावले, मला मंदिरात काही जाता आलं नाही, कारण गावात आता कोणी माणसं राहिले नाहीत सध्या, म्हणजे खुरपण्याचे वगैरे दिवस सुरू असल्यामुळं प्रत्येकजण शेताला गेलेत. तर ही आमच्या कोट्यापाशी जागा आहे, तर तिथं जाऊन एकदा बघून यावं म्हणलं, कारण पावसाळ्यामध्ये आमच्या चक्रा असतात गावाकडं सारखं. तर छान असं पाराला चिटकूनच खुली जागा आहे, थोडंसं कोट्यात थोडा वेळ थांबून वगैरे मग निघालो तर आम्ही आमच्या दुसऱ्या शेताकडं. तर दुसऱ्या शेताकडे जाताना पाळूवरून जावं लागते, खालून आपल्या भोलेनाथाचं मंदिर आहे केदारेश्वर महाराजांचं, आणि इकडून आहे ते तळ्याचा व्ह्यू आहे. आणि दोन्हीच्या मधून मस्त असं आपण चाललो चिखली तंड्याकडं, आणि चिखली तंड्याहून घाट घाटेवाडी तंड्याकडं शेत आहे इकडं. तर मस्त असं गाडी जाण्यासारखा रस्ता केला आहे शेतकऱ्यांनी, आणि ट्रॅक्टर पण जात आहे तिथून, असा एवढा रुंदी आहे. व्हिडिओमध्ये सध्या थोडंसं छोटं वाटायलंय, पण ह्या पाळून जाताना इतकं भारी वाटलं आणि इतकं मस्त वाटायलंय सध्या गावाकडं, एकच नंबर. कारण ऊन पण जास्त नाही आणि निसर्ग तेवढा असा छान नटून गेलेला आहे हिरवळीमध्ये. तर खूप मस्त असं गावाचा अनुभव घेत सगळ्यांना गप्पा वगैरे मारत मारत आम्ही गेलो आता गावात. आणि त्याच्यानंतर चला शेताला निघालो.
व्हिडिओची सुरुवात <laughs> आम्ही छान असं गावाकडे येऊन केलेली आहे. तर चला इकडं आमचं शेत आहे, तर तुम्हाला दाखवते. असं एक लगट कुठंच नाही, इकडं तिकडं तिकडं असे फिरून फिरून शेत आहे इथं. त्याच्यामुळं मस्त असं जोडीनं निघाला आता आम्ही शेताकडं. आणि मानसी ठेवली आहे घरी शाळेमध्ये, दम जास्त लागायला, चढती आहे वरी अशी. तर खूप मस्त वाटायलंय निसर्गामध्ये येऊन. काय हो, कसं वाटायलंय? घरी बरं का शेताला बरं?
घरी बरं.
<laughs> घरी घरी बरं.
तर इकडं आंबे वगैरे कसले भारी भारी झाडं आहेत आणि छान असा रस्ता आहे. आणि सोबत डबा पण घेऊन आलो, आता वरी बसून जेवायचंय आम्हाला पहाडीला. कसा वाटतंय आमचा निसर्ग कागणेवाडीचा नक्कीच कमेंट करून सांगा, कारण खूप मस्त झाडं वगैरे आहेत, हे बघू शकता तुम्ही किती छान वाटायले सगळीकडं. आणखीन किती लांब हो इथे गाडी गाडीवरी पण येत होती, पण आम्ही आता खालीच गाडी लावून मस्त चलत चलत निघालो आमच्या शेतात.
हो, गाडी इकडे येते.
तिकडं पुढे आहे का? चला चलून चलून दमन मस्त गेला, पण छान वाटायला शेतामध्ये आल्यानं. पटपट चला, उचलावीत का नाही पाय. होय. अरे बापरे. तर सगळे ह्या पहाड्या उन्हाळ्यामध्ये आल्यावर कापायचं गवत असतंय, पण आता पूर्ण कापल्यामुळे इतकं छान आणि इतकी स्वच्छ झालं आता. तर हे बघू शकता तुम्ही कसला छान निसर्ग वाटायलाय, एकदम मस्त असा. तर आता मस्त असे पहाडीवर येऊन बसला आम्ही. हे जे कामं राहिले ते कामं सुरू झालेत आता मोबाईलमध्ये, कारण बराच वेळ झाला गावाकडं तिकडच्या शेतात इकडच्या शेतात फिरून फिरून मस्त शेवटी आता फायनल दुसऱ्या एका शेतात आला पहाडीला. आणि किती छान वाटायला एकदम मस्त. तर आता चला आपण जेवायला घेऊ. मस्त अशी दोडक्याची भाजी, चटणी, रुमाल बांधलेलाच आहे का नरड्याला ते. छान अशी दोडक्याची भाजी, भाकर, चटणी, लोणचं आणि छान अशी निसर्गातली हवा. अप्रतिम जेवण पण लागायला मस्त वाटायलंय. छान असं बसलो होतो आम्ही दोघं जण इथं जोडीनं, आणि लेकरू घरी आमचं शाळेत सोडलेलं. हो नक्कीच असं पावसाळ्यामध्ये टूर काढावं लागतं, लय भारी वाटायला शेतामध्ये, एकच नंबर. इकडे आमची पहाडी आहे पाठीमागं पूर्ण अशी. आता छान असं लिंबाचं झाड बघितलंय आम्ही, लिंबाच्या झाडाखाली बसला. शक्यतो ऊन तर नाही बाहेर, पण थोडं थोडं चमकू लागलं म्हणून इथंच बसला मस्त असं. खावा की भाजी एक असं खाऊन टाका. अजून घरी कशाला नाही, इथं लय भारी लागायला जेवण, नंबर एकच टेस्ट. त्यातली त्यात चटणी लोणचं तर नंबर एकच खासच. हम्म. तर हे कशानं घरं केलेत की केवढाल मोठाल मोठाल घर डेंजर केलेत नुसते.
कसले केलेत ना मोठे.
कशाने केले असतील हो हे?
हा?
हे बघ, इथे एक केले चांगलं, म्हणजे माणूस मध्ये जाईल असं सरकत सरकत जर गेलं तर मध्ये एवढे मोठे मोठे आहे ते घर.
आणि सध्याचा निसर्ग म्हणजे एकदम असं उटीला गेल्यासारखं वाटायलंय, कारण एकदम असा हायवे रोड आणि एकदम हायवे रोडनं छान असं हिरवळीमध्ये नटून गेलेलं आपलं शिवार आणि त्याच्यामध्ये छान असे खड्डे आणि डबकं डबके डबके भरलेले सगळे असे आणि पाण्यानं थंडगार आणि ह्या इकडं मेंढ्या शेळ्या वगैरे रस्त्यानं, तर त्याच्याकडं बघत राहावं एवढं छान वाटायलंय. आणि एकदम वरून शिरवाळ, तर एवढ्या ह्याच्यामध्ये खूपच मस्त आणि खूप छान. मानसीला पण आणलं असतं तर तिनं तर खूप मजा घेतली असती, पण शाळेमुळं तिला घरीच ठेवावं लागलं. आणि त्याच्यानंतर व्हिडिओ हा डायरेक्ट दुसऱ्या दिवशीच सुरू केला. मग काल आल्याच्या नंतर रात्री काही शूट केलं नाही काही नाही, तर हे हॉस्पिटलमध्ये गेल्याच्या नंतर शूट केलं आहे. तर ही किती सुंदर आपली बालासाहेबाची फोटो आहे, खूपच मस्त वाटली मला. तर तुम्ही पण बघा कलर किती सुंदर सुंदर चेंज झाले.
पण लाईट चमकायला तुमच्या चेहऱ्या. आ करा की आ नीट नीट मान पाठीमागं टाका. आ
मला आधीच म्हणावं होतं. हो हो.
आता हे दात बसवायलात का तुम्ही?
हां, ते दात किडलेला होता हा, त्याचं रूट कॅनल करून आपण सिरॅमिकची कॅप बसवलेली आहे.
हे काय झालं होतं या दाताला? हा हा सिरेमिकची, ओके.
हम्म.
हा हा. तर ह्याच्यामुळे आता कीड मधली थांबते दाताची
कीड पूर्ण थांबते, त्यांचं जे दुखणं होतं वगैरे ते पूर्ण बंद होईल आता पूर्ण.
असं हो का?
हम्म.
तर ही समोरची तुम्ही आता बसवले.
ही जी आहे ते आपण सिरॅमिकची कॅप बसवली.
बरं बरं चालते. नाही खूप मस्त अनुभव आलाय. आणि माझी पण दात जास्त मी दीड वर्ष त्रास घेतला घेतला पण आता पूर्ण कमी आहे त्रास माझ्या पण दाताचा. तर नक्कीच एकदा येलगटे हॉस्पिटलला सर्वांनी भेट द्या. आपल्या अहमदपूरकडचे जेवढे आहेत व्ह्युअर्स बघणारे, तर बस स्टँडच्या साईडलाच इथं हॉस्पिटल आहे. तर सरचा
मोहिनी साडी सेंटरच्या बाजूला एलगट्टे दाताचा दवाखाना.
असं का? आणि सरचा खूप छान अनुभव पण आहे आणि पटकन रिलॅक्स होतोय माणूस त्यांच्याकडे आल्याबरोबर दातासाठी. तर भरपूर त्रासातून मी तर कमी झालेली आहे. <laughs> हो
बघली छान जय बाबा है.
हा जय बाप्पा. आ हम्म खूप छान छान जय बाप्पा आहेत. इथं पण किती सुंदर जय बाप्पाची मूर्ती आहे. परत इथं पण आहे. खूप सुंदर आहे हॉस्पिटल है ना?
बघ जय बाबा.
आहेत का जय बाप्पा? हा.
तर हा हॉस्पिटलचा ॲड्रेस आणि त्यांचा नंबर आहे. जर समजा दाताची कुणाला समस्या असेल तर नक्कीच या हॉस्पिटलला भेट द्या, कारण खूप छान म्हणजे व्यवस्थित ट्रीटमेंट ट्रीटमेंट घेतात सर आणि खूप छान माहिती पण देते. तर नक्कीच एकदा भेट द्या. तर पूर्ण दोन वर्ष झालं माझी पूर्ण दाढ किडून गेली होती आणि त्या दाताचे तुकडे तुकडे माझ्या हातामध्ये येऊ लागले, म्हणजे जेवण वगैरे करताना एवढी जास्त खराब झाली. तर खूप मस्त कॅप बसून दिली आहे आणि छान अनुभव पण आला आहे सरांकडचा. तर नक्कीच एकदा हॉस्पिटलला भेट द्या. आणि त्याच्यानंतर समोरचे दात पण माझे जास्तच त्रास करायले, तर त्याच्यामुळं ते आता मी दात समोरचे पण थोडे स्वच्छ करून घ्यायले, कारण माझ्या दाताची कीड ही आतूनच लागते. तर मस्त हॉस्पिटल आणि छान ट्रीटमेंट आहे, तर तुम्ही पण नक्कीच करून घ्या, कारण मी स्वतः तिथं ट्रीटमेंट केलेली आहे त्या दातासाठी आणि माझ्या दाताचं पूर्ण रूट स्कॅन झालं आहे आणि रूट स्कॅन केल्यामुळं जे हिरडीमध्ये जे त्रास होता ते पूर्णपणे आता कमी झालेला आहे. तर व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि आपले आमोदपूरच्या आसपासचे शेजारी नक्कीच या यलगट्टे हॉस्पिटलला भेट द्या. आणि ह्यांच्या पण दाताला खूप जास्त त्रास होता. हे गोड खाल्ल्यामुळेच दात खराब झाले असं काही नाही, एखाद्याच्या दातांना मधूनच कीड लागते, तर तसंच काहीतरी माझ्या दाताला पण मधूनच कीड लागलेली आहे. तर मस्त असे आता मला दात हे स्वच्छ करून द्यायले तर सर. तर समोरचे पण जास्त दुखू लागले आणि खूप जास्त हिरड्या दुखायला दातांपेक्षा जास्त, तर त्याच्यामुळं खूप छान ट्रीटमेंट पण घेतली आणि मस्त आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात.